हाय, हॅलो, नमस्कार. Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बोंबलाचं तिखलं आणि मस्त कुरकुरीत असे आहेत ना बोंबील फ्राय बनवलेले आहेत आणि त्याच्यासोबतच आहे ना इंद्रायणी तांदळाचा आहे ना भात बनवलेला आहे. असला भन्नाट बेत झालेला आहे ना. आणि हे बोंबील तिखलं आहे ना अगदी सोप्या पद्धतीने आणि बोंबील जास्त शिजू नये त्याच्यासाठी एक ट्रिक सांगितलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर हे बघा मस्त ताजे ताजे असे आहेत ना बोंबील आणलेले आहेत. तर बोंबील आहेत ना छान असे साफ करून घेतलेले आहेत. आता हे पहिल्यांदा आपण आहे ना स्वच्छ असे धुवून घेऊयात. आता मी हे आहेत ना बोंबील स्वच्छ धुवून घेतलेत आणि मोठे जाड जाड बोंबील आहेत ते आहेत ना असे मध्ये आहे ना व्यवस्थित असा कट मारून घेतलेला आहे, एकदम पातळ असा. तर आपल्याला आहे ना बोंबलाचं तिखलं आणि बोंबील फ्राय करायचे. तर मी एवढे बोंबील आहेत ना हे फ्राय करणार आहे. आता ह्याला आपण आहे ना हळद, चवीनुसार मीठ टाकूयात आणि लिंबू घेतलेला आहे, लिंबाचा रस लावणार आहे. आणि हे मस्त आहे ना हळद, मीठ आणि लिंबाचा रस छान असा बोंबीलला आहे ना आपण लावून घ्यायचा व्यवस्थित व्यवस्थित असं. आणि हे 5 मिनिट आपण आहे ना हळद, मीठ आणि लिंबू आहेत ना असं मुरण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आपल्याला तिखलं बनवायचं ना, तर त्याच्यासाठी मी हे बोंबीलचे आहेत ना असे मोठे मोठेच तुकडे ठेवलेले आहेत, ते काही मध्ये असे पातळ करून घेतलेले नाही आहेत. आता ह्याला आपण हळद आणि मीठ आणि थोडासा लिंबाचा रस लावून आहे ना ठेवणार आहे. तर बघू शकता तुम्ही व्यवस्थित हाताने ना चोळून चोळून छान असं लावून घेऊयात. आता ही मी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीवरती आपण आहे ना बोंबील फ्राय केलेले आहेत ना, फ्राय करायचे जे ठेवलेले आहेत ना त्याला हळद मीठ लावून ठेवलेले, ते बघा ह्या पद्धतीने असं आहे ना चाळणीमध्ये आपण आहे ना पाणी नितळायला ठेवणार आहे. आता आपल्याकडे आहे का नाही प्रत्येकाच्याच घरी आहे का नाही पाटा असेलच असं नाही, तर हे बोंबील आहे ना कपड्यामध्ये पाट्याखाली जरी ठेवले ना तर एकदम कुरकुरीत असे होतात. पण आता पाटा जर नसेल तर ही ट्रिक वापरा, ह्याच्याने सुद्धा आहेत ना खूप छान कुरकुरीत असे बोंबील आपले होतात. आता हे ना 15-20 मिनिट छान असं पाणी नितळण्यासाठी ठेवणार आहे. आता इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, आपल्याला भात बनवायचा आहे. आता तांदूळ पहिल्यांदा आहे ना स्वच्छ असे 2 पाण्याने आपण धुवून घेणार आहे. तुमच्याकडे इंद्रायणी तांदूळ नसेल तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, पण इंद्रायणी तांदळाचा भात आणि नॉनव्हेजचं कोणतीही रस्सा भाजी असेल ना तर खूप सुंदर अशी लागते. तर हे बघा तांदूळ छान असे धुवून घेतलेले आहेत आणि मी भात आहे ना इथे कुकरला लावून घेणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, पाणी टाकूयात.
चवीनुसार मीठ टाकायचं, व्यवस्थित असं मिक्स करूयात आपण, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित असं पसरलं जाईल. आणि झाकण लावून कुकरवरती ना कुकरच्या आहेत ना आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहे. आता आपल्याला तिखलं बनवायचं आहे बोंबलाचं, त्याच्यासाठी इथे मी आहे ना एक छोटंसं वाटण करणार आहे. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. आता हे ना छान असं मिक्सरला आपल्याला आहे ना बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ना 2 पळी तेल टाकणार आहे. बघा 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आणि कांदा छान असा आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. एकसारखा कांदा हलवत राहायचा म्हणजे कांदा छान असा भाजला जातो. कांदा छान असा आपला भाजलेला आहे. आता इथे आपण टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, आलं लसूणचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण टाकणार आहे. आणि गॅस एकदम फास्टच ठेवलेला आहे. फास्ट गॅसवरती ना हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. खाली लागून द्यायचं नाही, याची काळजी घ्यायची, सतत हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. आणि हे छान असं भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूयात. हळद, जिरा पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि गरम मसाला टाकणार आहे. आणि हे 1 मिनिटभर आपण आहे ना गॅस बारीक करून आहे ना मिनिटभर परतून घेऊयात. एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाण्याचाच वापर करा, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहे. आता किती आपल्याला रस्सा भाजी बनवायची त्या हिशोबाने पाणी टाका आणि व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकूयात. अगोदरही आपण बोंबीलला आहे ना मीठ लावलेलं आहे, त्या हिशोबाने मीठ टाका. आणि उकळी आलेली आहे. एक 10 मिनिट आहे ना एकदम बारीक गॅसवर आपल्याला आहे ना हा चांगला रस्सा आहे ना छान असं उकळून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण 1-2 आहे ना कोकमचे तुकडे टाकूयात, व्यवस्थित असं मिक्स करूयात. आणि 10 मिनिट आपल्याला छान असा रस्सा शिजवून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये आहेत ना बोंबील सोडायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची ट्रिक, बोंबील सोडल्यानंतर नाही ना आपल्याला जास्त वेळ शिजवून घ्यायचं नाही. अगदी 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती आपल्याला आहे ना फक्त बोंबील शिजवून घ्यायचे, कारण आपलं हे उकळलेलं आहे रस्सा, त्याच्यामध्ये छान असा कुक होऊन जातो, बोंबील आपला छान असा शिजला जाईल त्याच्यामुळे. आणि अगदी हलक्या हाताने एकदा हलवून घ्यायचं, 1-2 मिनिट गॅस चालू ठेवा, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. कारण बोंबील शिजायला ना जास्त वेळ लागत नाही. जास्त वेळ जर तुम्ही ठेवलं तर बोंबीलचे जे काटे आहेत आणि जे मांस असतं ना ते सगळं आपल्या रश्श्यामध्ये हे होईल. तर बघू शकता मस्त असा बोंबीलचं तिखलं झालेलं आहे. आता आपण बोंबील फ्राय करणार आहेत. तर हे बघा मी चाळणीमध्ये आहेत ना पाणी नितळवण्यासाठी ना बोंबील ठेवलेले होते.
आता एका ताटामध्ये ना मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यावरती थोडीशी हळद टाकूयात, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, जिरा पावडर, धना पावडर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला आणि अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हे ना पिठामध्ये सगळे मसाले आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता आपले जे बोंबील आपण ठेवलेले आहेत ना नितळून, ते बोंबीलला आहेत ना दोन्ही साईडून छान असं पिठाने आपण आहे ना हे कवर करून घ्यायचं. हलक्या हाताने दाबून आहे ना पीठ छान असं लागलं पाहिजे आणि तेलात टाकल्यानंतर अजिबात हे पीठ आहे ना आपलं निघत नाही. हे बघा, एक्स्ट्राचं जे पीठ आहे ना ते असं झटकून काढायचं आणि ठेवून द्यायचं एका साईडला. तर ह्याच पद्धतीने ना सगळे बोंबील आहेत ना मी पिठामध्ये छान असे आहेत ना दोन्ही साईडून कवर करून घेणार आहे. आता एका साईडला आहे ना तव्यामध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, गॅस मिडियम ठेवा आणि एक एक बोंबील आपल्याला आहे ना तेलामध्ये टाकून आहे ना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला बोंबील फ्राय करायचे. फास्ट गॅस असेल तर लगेचच ते असं तळल्यागत दिसतं, वरून लाल कलर येतो ना, आपल्याला असं वाटतं की आतमध्ये छान असे शिजलेत. पण मीडियम गॅसवरतीच आपले बोंबील फ्राय करायचे, म्हणजे ते अगदी छान कुरकुरीत असे होतात. आणि 1-2 मिनिट झालं की अलटी पलटी करून घ्यायचं. तर बघू शकता इथे तांदळाचं पीठ किंवा आपला मसाला अजिबात तेलात सुटलेला नाही आहे. छान असं अलटी पलटी करत आहे ना बोंबील आपले आहेत ना छान फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर मस्त असे बोंबील आपले आहेत ना एकदम कुरकुरीत जसे आपल्याला पाहिजेत तसे ना फ्राय झालेले आहेत. तव्यावरती आहेत ना असे एका साईडला असे करून घ्यायचे, म्हणजे जर एक्स्ट्राचं तेल असतं ना ते सगळे तव्यावरती निघून जाईल. आणि ह्याच पद्धतीने राहिलेले बोंबीलसुद्धा तळून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हीही ह्या पद्धतीने ना मस्त असं बोंबलाचं तिखलं आणि कुरकुरीत बोंबील फ्राय ना करून बघा. तर जे राहिलेले बोंबील आहेत ना ते पण छान असे तळून घेणार आहे. पाहू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.